स्ट्रेस कमी होण्यासाठी आणि स्ट्रेस हॉर्मोन्स नियंत्रित करण्यासाठी आहारात कोणत्या पदार्थाचा समावेश करावा याबाबत माहिती. जीवन खूप अनमोल आहे, तर चला पाहूया. बेरी किंवा क जीवनसत्व असलेल्या पदार्थाच्या सेवनामुळे लिंबू, पेरू, आवळा, संत्र, कॅप्सिकम रक्तातील स्ट्रेस हॉर्मोन्स कॉर्टिसोल कमी होण्यास मदत होते. बेरी स्ट्रेस किंवा तणावाचा सामना करण्यासाठी शरीराला मदत करतात. दुधातील प्रथिनं रक्तदाब, ब्लड प्रेशर आणि स्ट्रेस हॉर्मोन्स कमी करतात. पूर्ण धान्य चांगल्या पिष्टमय पदार्थामुळे मेंदूतून सेरोटोनिन नावाचं केमिकल निघण्यास मदत होते, त्यामुळे मूड सुधारतो. व्हिटॅमिन बी असलेले पदार्थ खाल्ल्यामुळे चिंता कमी होते. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, अशी नवीन नवीन माहिती नेहमी ऐकण्यासाठी.